चला, धन्यवाद सर्वांचे.
काम करतो आणि वेगवेगळ्या जयंत्या ज्या महामानवाच्या असतात त्या दिवशी असा कार्यक्रम आयोजित करतो. आजचा जो स्पेशल प्रोग्राम जो आहे गुणवंत विद्यार्थ्याचा, एच एस सी, दहावी, बारावी आणि यू पी एस सीचे जे मुलं आहेत यांना पुढे जसं आपण म्हणलं की काय मार्गदर्शन करणार, तर आमच्या ह्या जसं सांगितलं की दीडशे लोकांची टीम आहे, याच्यामध्ये बरेच I S अधिकारी आहेत, वेगवेगळ्या पदावर आहेत. मग ह्या मुलांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये जायचं असेल त्या क्षेत्रामधले आमच्याकडे एक्सपर्ट लोक आहेत. जसं की आ- आम्ही म्हणलं की आमच्याकडे एक दीपक कदम साहेब पण आहेत, जे आंबेडकरवादी मिशन केंद्र चालवतात. तिथे जवळपास दोनशे ते तीनशे अधिकारी I S I S अधिकारी आहेत किंवा तहसीलदार असे वेगवेगळ्या पदावर पोहोचले आहेत. या सर्वांच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना त्यांना ज्या क्षेत्रात मार्गदर्शन पाहिजे त्या क्षेत्रात आम्ही मार्गदर्शन करतो. याच्या व्यतिरिक्त आमच्या समेतमध्येच आमचे जे मार्गदर्शक आहेत डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेब किंवा श्याम तागडे साहेब जे I S अधिकारी आहेत, तर यांच्या माध्यमातून आम्ही आता ते उद्योजक आहेत, त्यामुळे आम्ही म- ज्या मुलांना उद्योजक बनायचं त्यांच्यासाठी आम्ही एम सी डीच्या माध्यमातून जवळपास अठरा अठरा दिवसाचे मोफत ट्रेनिंग कॅम्प चालवतो आणि उद्योग क्षेत्रामध्ये जाण्यासाठी सुद्धा त्यांना असे आम्ही मदत करतो. आणि ही जे आहे मुवमेंट आमची, हे आम्ही आताच नाही तर आम्ही कायमस्वरूपी ही मुवमेंट आम्ही चालूच ठेवणार आहे. आणि हाच मेस मेसेज जो आहे ते ह्या राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो.
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव कृष्णा भंडारे.
सर, अ, काही मुली आहे ना, अ, काय हलकीची परिस्थिती असतात, पुढं शिक्षण घेत नाही, तुम्ही काय मदत करणार त्यांना?
हां हां तर त्यासाठी आमचे जे म आता जे सांगितलं ना की जसं दीपक कदम साहेब आंबेडकर मिशन केंद्र आहे, त्या मुलाला काय गरज आहे तर आम्ही काय जमा होऊन आमच्याकडून जे काही फुल नाही फुलाचे पाकळे मानधन होईल ते पण आम्ही त्यांना.
विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेत फक्त अभ्यास करणे आणि जे ध्येय आहे.
सर, या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्याला काय आवाहन करणार तुम्ही?
काहीच नाही, या देशाचा जबाबदार नागरिक बनण्यासाठी आणि आयुष्यामध्ये आपण जे काही अचीव करणार आहोत ते सरळ, साध्या आणि प्रामाणिक मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न करणे आणि एखादी गोष्ट अचीव केल्यानंतर जे आमचे भाऊ बहीण कोणत्याही जाती धर्माचे असतील, आपले भारतीय बंधू भगिनी अद्यापही जे झोपडीत आहेत, विवंचनेत आहेत, ज्यांच्यापर्यंत हा प्रकाश मिळालेला नाही, तर अशा सर्वांना मदत करणे आणि त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अल्पसा का होईना पण चांगला हेतू ठेवून आपण प्रयत्न करणे हे गरजेचं आहे असं मला वाटतं. ती देशाची गरज आहे, आपल्या सर्व समाजाच्या निकोप वाढीसाठी ती आवश्यक आहे.
तुमचं पूर्ण नाव.
मी डॉक्टर अरविंद गायकवाड, मी समन्वयक आहे या संघटनेचा.